पुणे शहराला जे पाणी पुरवठा होतो त्या खडकवासला धरणातून, ते धरण आता तुडुंब भरलेले आहे आणि आपण आता पाहू शकता की खडकवासला धरणातून भरपूर असं पाणी क्युसेसनी सोडलेलं आहे. आणि त्याच खडकवासला धरणाच्या परिसरातील नव्हे तर त्या खडकवासला धरणामध्ये ज्यांची जमीन गेली त्या खडकवासला गावचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते नरेंद्रजी मते आपल्या सोबत आता बोलण्यासाठी आहेत. मते साहेब, आता टेमघर धरण असेल, पानशेत असेल, वरसगाव असेल, खडकवासला या धरणांमध्ये पाणी भरपूर साठलेले आहे, जवळपास शंभर टक्के भरलेले आहे. खडकवासला धरणातून आता पाणी सोडलेले आहे आणि पुण्याची लोकसंख्या वाढलेली आहे, तरी सुद्धा एवढी चार धरणं असताना पुणे शहराला पाणी पुरवठा म्हणजे लोकसंख्येमुळे कमी होतोय. या संदर्भात तुम्ही काय प्रतिक्रिया व्यक्त कराल, काय सांगाल?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला. आपल्याला आठवत असेल, दरवर्षी निसर्ग पावसाच्या माध्यमातून पाणी भरपूर देत असतो, म्हणजे पाऊस हा भरपूर पडत असतो, पाऊस भरपूर पडत असतो. ह्या वर्षी तर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच पावसाला सुरुवात झाली. पावसाला सुरुवात झाली आणि साधारण जून जुलैच्या दरम्यानच खडकवासला धरण हे बऱ्यापैकी भरलं होतं आणि त्या दरम्यान विसर्ग देखील सुरू झाला होता पाण्याचा. आता दोन दिवस पाहताय आपण, सगळ्या ठिकाणी पाऊस पडत आहे. आज खडकवासला धरण पूर्ण भरलेलं आहे, त्यामुळं नदीच्या माध्यमातून आपण पाहताय की पाण्याचा उत्सर्ग हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. या खडकवासला धरणाचा जो पाणी साठ्याची जी क्षमता आहे ती कुठेतरी शासनाने वाढवली पाहिजे, कारण निसर्ग एवढं देतोय, भरपूर देतोय आणि पुणे शहराची श जी वाढ होत आहे झपाट्याने, त्याचा विचार करता साधारणपणे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या दरम्यानच पाणी टंचाईला सुरुवात होती. आज शहराचं विस्तारीकरण झालेलं आहे, नो डाऊट, काय हरकत नाही. आमच्या ज्या जमिनी आहेत त्या अनेक प्रकल्पाकरता आम्ही दिलेल्या आहेत. आमचे आजोबा असतील, वडील असतील, यांनी कधीही विरोध केला नाही. चांगले प्रकल्प आहेत, सपोर्ट केला पाहिजे, त्याला पाठिंबा दिला पाहिजे. आमची तर आठ एकर जमीन Central Water and Power Research Station Khadakwasla, केंद्रीय जलशक्ती मंत्रालय या विभागाकरता संपादित करण्यात आलेली आहे. आता आपण मला जे विचारलं की बाबा पाऊस पडतोय, पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे, होय, पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे. एकच धरण आहे, कधीपासून पाहतोय, माझ्या लहानपणापासून पाहतोय. माझं असं मत आहे, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, सर्व अधिकारी म्हणा, राजकीय काही लोक असतील, हे चांगला रिस्पेक्ट करतात, आदर करतात, सूचनांची दखल घेतात, कधी टाळाटाळ करत नाही. तर माझं असं म्हणणे आहे की जी निसर्गाने आपल्याला पावसा पाणी दिलेलं आहे त्या पाण्याची साठवण क्षमता ही शासनाने वाढवली पाहिजे, जेणेकरून मार्च, एप्रिल, मे, जून पर्यंत जे विस्तारित झालेलं आहे शहरीकरणाचं शहर शहर आपलं पुणे शहर, त्याच्यामध्ये कुठेही पाणी टंचाई जाणवणार नाही आणि लोकांना बाबा त्रास होणार नाही त्यातून. एवढं माझं मागणी आहे. या अनुषंगाने आजच मी विभागीय आयुक्तांना व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवलेला आहे. पुढेही आपण त्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.